नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 7वी, विषय सामान्य विज्ञान, प्रकरण दुसरे, वनस्पती रचना व कार्ये. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून वनस्पती रचना व कार्य हे प्रकरण व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. तसेच स्वाध्यायाच्या शेवटी उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये काळजीपूर्वक अभ्यास करत असतो. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, वनस्पतींची 3 उदाहरणे द्या. त्यामध्ये अ आहे काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या. 3 उदाहरणे द्यायची आहेत. उत्तर ते आहे फणस, अननस, लिची, ब्लॅकबेरी. या फळांना काटेरी आवरण असते. आ आहे खोडावर काटे असणाऱ्या. उत्तर बोर, बेल, बाभूळ, निवडुंग. ई आहे लाल फुले असणाऱ्या. उत्तर जास्वंद, गुलाब, कण्हेर. ई आहे पिवळी फुले असणाऱ्या. शेवंती, लिली, चाफा. उ आहे रात्री पाने मिटणाऱ्या. उत्तर पितांबर कृष्ण, त्यालाच मेणबत्तीचे झाड असं सुद्धा म्हणतात. उ आहे एकच बी असणारी फळे असणाऱ्या. बोर, आंबा, चारोळी, काजू. ए आहे फळामध्ये अनेक बिया असणाऱ्या. उत्तर कलिंगड, खरबूज, फणस. अशा प्रकारे प्रश्न पहिला, वनस्पतींची 3 उदाहरणे द्या, हा प्रश्न या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा, त्याचे विविध भाग अभ्यासा व त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. आता आपल्या सर्वांचं आवडीचं फूल आहे गुलाब. तर आपण गुलाब या फुलाचे निरीक्षण करून माहिती लिहूया. गुलाब हा फुलांचा राजा आहे. गुलाब संपूर्ण काटेरी वनस्पती आहे. या फुलाला लांब देठ असते. फूल ज्या ठिकाणी देठाला येते तो भाग सामान्यतः पसरट व फुगीर असतो, त्याला पुष्पाधार असे म्हणतात. फुलाच्या पाकळ्या आणि इतर भाग या पुष्पाधारावर असतात. कळी अवस्थेत पाकळ्या हिरव्या रंगाच्या पानासारख्या भागाने झाकलेल्या असतात. हे आवरण म्हणजे निदलपुंज होय.
दलपुंज पाकळ्यांनी बनलेला असतो. परागकोश पक्व झाल्यावर फुटतो आणि त्यातील परागकण हे कुक्षीवर जाऊन पडतात. या क्रियेला परागीभवन असे म्हणतात. या परागीभवनापासून पुढे अंडाशयातील बीजांडाचे फलन होऊन त्याचे रूपांतर बियांमध्ये होते. अशा प्रकारे आपण गुलाब या फुलाविषयी या ठिकाणी माहिती अभ्यासली आहे आणि प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, काय सारखे काय वेगळे? खाली काही नावे दिली आहेत, त्यांच्यामध्ये काय सारखं आहे काय वेगळं आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर उत्तर अ दिला आहे ज्वारी आणि मूग, आ दिला आहे कांदा आणि कोथिंबीर, ई दिला आहे केळीचे पान व आंब्याचे पान आणि ई आहे नारळाचे झाड व ज्वारीचे ताट. यामध्ये काय वेगळे आहे आणि काय सारखे आहे ते आपण पुढीलप्रमाणे लिहूयात. पहिले वनस्पती ज्वारी आणि मूग यामध्ये सारखे बघा, दोन्हींची मुळे जमिनीत असतात, दोन्हींची फळ जमिनीच्या वर येतात. आणि वेगळे, ज्वारी एकदल बी आहे, मूग द्विदल बी आहे. दुसरा आहे कांदा आणि कोथिंबीर, यामध्ये सारखे बघा, दोन्हींची फुले सारखी असतात, दोघांच्याही फुलांमध्ये बी असते. आणि वेगळेपण काय आहे तर कांद्याची मूळ तंतुमय असते आणि कोथिंबीराची मूळ सोटमुळे असतात. केळीचे पान व आंब्याचे पान यामध्ये काय सारखे आहे आणि वेगळे आहे तर सारखेपणा आहे, दोन्ही पानांना देठ असते. आणि वेगळेपणा आहे, केळीचे पान आकाराने लांब असते, आंब्याचे पान आकाराने लहान असते. त्यानंतर आहे नारळाचे झाड व ज्वारीचे ताट, यामध्ये सारखं आहे, दोन्ही वनस्पतींना आगंतुक मुळे असतात. आणि वेगळेपणा आहे, नारळाचे खोड मजबूत व टणक असते, ज्वारीचे ताट कमकुवत असते. अशा प्रकारे प्रश्न तिसरा काय सारखे काय वेगळे हा प्रश्न आपण या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, खालील चित्राविषयीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी अ आणि आ यामध्ये ही चित्रे दिली आहे, त्या चित्राचे आपल्याला स्पष्टीकरण करायचं आहे. पहिले अ आहे ते चित्र बघा, त्याचे स्पष्टीकरण. हे बी मका या वनस्पतींचे आहे. या बीचे दोन समान भाग होत नाहीत म्हणून या बीला एकदल बी असे म्हणतात. आणि आ आहे त्या चित्राचे निरीक्षण करा, त्या स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. चित्रातील हे बी वाटाण्याचे आहे. या बीचे दोन समान भाग होतात म्हणून या बीला द्विदल बी असे म्हणतात. यानंतर प्रश्न पाचवा, वनस्पतींच्या अवयवांची कार्य स्पष्ट करा. वनस्पतीचे पाच अवयव आहेत, मूळ, खोड, पान, फूल, फळ. याचे स्पष्टीकरण आपल्याला करायचे आहे, त्यांचे कार्य स्पष्ट करायचे आहेत. तर पहिले आहे मूळ. मूळ माती घट्ट धरून ठेवते, वनस्पतीला आधार देते. जमिनीतील पाण्याचे व पोषक तत्वाचे शोषण व वहन करणे ही मुळाची मुख्य कार्ये आहेत.
दुसरा आहे खोड. वनस्पतीची उंची व आकार खोडावर अवलंबून असते. खोड हे अन्ननिर्मिती, अन्नवहन, अन्नसाठा व काही वनस्पतींमध्ये पुनरुत्पादनाचे कार्य करते. याशिवाय हे वनस्पतीच्या इतर भागांना आधार देते. तिसरा आहे पान. पान हे पसरट आहे, पसरट असते. अन्ननिर्मितीमध्ये त्याची महत्त्वाची भूमिका असते. वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. जमिनीतील पाणी, पोषक तत्वे आणि हवेतील कार्बन डायऑक्साईड यांच्या साह्याने अन्ननिर्मिती करतात. ही प्रक्रिया वनस्पतींच्या पानांमध्ये होत असते. त्यानंतर आहे फूल. फूल हा वनस्पतीचा आकर्षक भाग आहे. हे पुनरुत्पादनाचे महत्त्वाचे कार्य आहे. फूल हा वनस्पतीचा आकर्षक भाग आहे. हे पुनरुत्पादनाचे महत्त्वाचे कार्य करते. फळ. फळांपासून बियांची निर्मिती होते व या बियांपासून नवीन वनस्पती तयार होते. अशा प्रकारे आपण प्रश्न पाचवा, वनस्पतींच्या अवयवांची कार्य स्पष्ट करा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न सहावा, खालील पानांचे काही गुणधर्म दिलेले आहेत. प्रत्येक गुणधर्माचे एक पान शोधून वनस्पतीचे वर्णन लिहा. पहिले आहे गुळगुळीत पृष्ठभाग. कोणत्या झाडाच्या पानाचा असतो ते आपल्याला ते पान शोधायचं आहे आणि त्या वनस्पतीचे वर्णन करायचे आहे. त्यानंतर दुसरा आहे खडबडीत पृष्ठभाग, मासल पर्णपत्र, पर्णपत्रावर काटे. तर पहिला आहे गुळगुळीत पृष्ठभाग. हे कशाचं असते? वड या झाडाच्या पानाचं असते. तर हा भारतीय उपखंडात आढळणारा एक मोठा वृक्ष आहे. अतिविशाल प्रचंड विस्ताराचा हा वृक्ष सर्वसाधारणपणे 15 ते 20 मीटर उंच वाढतो. यांच्या फांद्यांना फुटलेल्या मुळ्या जमिनीपर्यंत पोचतात. त्यांना पारंब्या म्हणतात. पाने मोठी, रुंद, गोल, किंचित लांबट असतात. पानांचा पृष्ठभाग गुळगुळीत असतो. खोड मजबूत, गुळगुळीत व चीकयुक्त असते. दुसरा आहे खडबडीत पृष्ठभाग. कोणत्या झाडाच्या पानाचा असतो? तर पारिजातक. हे झाड सपुष्प वनस्पती आहे. याची पाने खडबडीत असतात. ही पाने वरून हिरवी तर खालून हलक्या रंगाची असतात. पारिजातकाची फुले गुच्छामध्ये येतात. फुलांच्या पाकळ्या या पांढऱ्या रंगाच्या असतात. त्या नारंगी रंगाच्या दांडीला जुळलेल्या असतात. त्यानंतर आहे मासल पर्णपत्र. निवडुंग सुमारे 6 मीटरपर्यंत उंच वाढणारा हा गुळगुळीत पण काटेरी मासल पानझडी लहान जंगली वनस्पती आहे. यांच्या फांद्या गोलसर किंवा काहीशा पंचकोनी मासल संधियुक्त असून त्या मंडलीत किंवा झुपक्यांनी येतात. त्यावर उपपर्णी जोड काटे उंचवट्यावर सर्पिलरित्या असतात. पाने साधी मासल 15 ते 30 सेमी लांब, एकांतरित व्यस्त अंडाकृती असून फांद्याच्या टोकास येतात.
त्यानंतर चौथा आहे पर्णपत्रावर काटे, ते कोरफड याच्या पानाला असतात. कोरफड ही औषधयुक्त बहुवार्षिक वनस्पती आहे. पाने जाड मासल असून पानामध्ये पाणी गराच्या रूपात साठवलेले असते. पाने लांबट असून खोडाभोवती गोलाकार वाढतात. पानाच्या कडांना काटे असतात. झाडाच्या मध्यातून एक लालसर उभा दांडा निघतो व त्यावर केशरी रंगाची फुले घोसाणे येतात. अशा प्रकारे आपण प्रश्न सहावा पूर्ण केला आहे. प्रश्न सातवा आहे, तुम्ही अभ्यासलेल्या वनस्पतींच्या विविध भागांची नावे खालील चौकटीत शोधा. या ठिकाणी वेगवेगळी अक्षरे दिली आहे, अस्ताव्यस्त आहेत, ते आपल्याला व्यवस्थित जोडून वनस्पतीचं नाव तयार होईल असं त्याला चौकट करायची आहे, गोल करायचं आहे. तर पहिले आपण पहिल्या लाईनमध्ये आहे सोटमूळ, दुसरा आहे दलपुंज, त्यानंतर आहे पर्णतल, त्यानंतर आहे मुकुल, त्यानंतर आहे फूल, कुक्षी, कळी, शीर, मूळ, अंडाशय, कांडे, पर्णाग्र, बीजांड, देठ, पेर, पुमंग, पाकळी. हे आपण अभ्यासलेल्या वनस्पतींच्या विविध भागांची नावे आहे. ती या चौकटीत दिली होती, त्या नावांना आपण व्यवस्थित शोधला आहे आणि त्याला गोल करून ती नावे एकत्रित केली आहेत. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय अभ्यासला आहे. आता वेळ आहे आजच्या उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास करण्याची. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, संगणकावर पेंट ब्रशच्या साह्याने विविध पानांची चित्रे काढा व तुमच्या नावाने फोल्डरमध्ये सेव्ह करा. आता हा प्रश्न तुमच्या घरी संगणक असेल, कम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल, त्यामध्ये ही कृती करायची आहे. या ठिकाणी मी विविध पानांची चित्रे तुम्हाला दाखवत आहे, ती पाने करा किंवा तुम्हाला तुमच्या लॅपटॉपवर, इंटरनेटवर आणखीन वेगवेगळ्या प्रकारची पाने येत असतील तर ती पाने तुम्ही सेव्ह करून तुमच्या नावाने फोल्डर तयार केलं तरी चालेल. या ठिकाणी मी वेगवेगळ्या प्रकारची पाने तुम्हाला दाखवत आहे, जसे की आंब्याची पाने, वडाची पाने, पिंपळाची पाने, बेलाची पाने, अशा पानांचे तुम्ही फोल्डर तयार करायचं आहे. अशा प्रकारे आपण हा उपक्रमामध्ये दिलेला प्रश्नसुद्धा या ठिकाणी पाहिला आहे. अशा प्रकारे वर्ग सातवी, विषय सामान्य विज्ञान, प्रकरण दुसरे, वनस्पती रचना व कार्य या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.